नमस्कार मंडळी, आज मस्त आपण मुगाच्या डाळीचा हलवा तयार करणार आहोत. त्यासाठी एक वाटी डाळ घेतलेली आहे. याला आता आपण स्वच्छ धुवून 2 तासासाठी भिजत घालणार आहोत. खूप टेस्टी आणि साध्या सोप्या पद्धतीने आहे. 2 तास आपण स्वच्छ धुवून डाळ भिजत घालणार आहोत. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाणी टाकून ठेवणार आहे 2 तासासाठी. डाळ छानपैकी भिजलेली आहे, बघू शकता खूप छान झालेली डाळ मस्त भिजलेली आहे. आणि 3 चमचे मी रवा घेतलेले आहे आणि तेच सेम प्रमाण बेसन पीठ घेतलेले आहे 3 चमचे. आणि पाऊण वाटी समजा थोडीशी कमी 1 वाटीला तर आपण तूप घेतलेले आहे. आपण अर्धे तेल आणि अर्धे तूप वापरणार आहोत हलवासाठी. आता ही डाळ आपण जशी कचोरीला वगैरे काढतो आपण त्याप्रमाणे रवाळ काढणं आहे, जास्त पेस्ट वगैरे नाही करणं आहे. आणि मग पुन्हा पाणी नाही टाकणार त्याच्यात, पाणी सगळं काढून टाकणार आहे कढईतलं. थोडी थोडी करून आता मिक्सरमध्ये छानपैकी काढून घेऊ डाळ. बघू शकता रवाळाच न काढलेली डाळ मिक्सरमधून. आता याला आपण सर्वात आधी तूप थोडे थोडे करून टाकणार आहे. बघू शकता आपण अर्धे तेलही वापरणार आहे, पण आत्ताच नाही तेल, थोडेसे तूप वितळले का तेव्हा तेल टाकणार आहे मी. तेल आता बेसन आणि रवा हे छानपैकी भाजणार आहे. 3-3 चमचे आहे. एकदम लो गॅसवर आहे, बारीक गॅसवर आहे. बदामी रंग येईपर्यंत आपण छानपैकी भाजणार आहे त्याला.
मुगाच्या डाळीच्या हलव्याला तूप जास्तीचे लागते, म्हणून थोडी मी आता ते बघू शकता आपण रंग चेंज झालेले आहे. आणि आता याच्यात मिक्सरमधून काढलेली डाळ ही टाकणार आहे हळूवारपणे. याच्या गुठळ्या होणार नाही याची खात्री करणार आहे आपण. सतत हलवत मुगाची डाळ भाजून घेणार. मध्यम गॅसवर डाळ काढलेली सतत हलवत भाजून घेणार आहे तेल सुटेपर्यंत. सुगंध छान येतो. छानपैकी भाजली का जोपर्यंत त्याचा बदामी रंग येत नाही तोपर्यंत छान असं भाजून घेणार आहे. कडाईला चिपकायला लागलं का आपण अजून एक चमचा तूप टाकून घेणार, तर मग काही कडाईला ते चिटकणार नाही. खूप सोपी पद्धत आहे आणि आपल्याला परवडेल असाच हा halwa तयार होतो. कमी साहित्य बघू शकता आपण, जसं जसं तो भाजतो तसं तसं तो सुटसुटीत होतो. असं लसलसीत आता हा halwa तयार होणार आहे आपला. बघू शकता आपण जसं जसं भाजत जाणार आहे तसं तसं तो सुटसुटीत होणार आहे. त्याला भाजण्याचीच मेहनत खूप आहे.
2-3 बदाम आणि 2-3 काजू मी कुटून घेतलेले आहे, तेही त्यासोबत भाजून घेणार आहे, कारण की तळायची गरज आहे आणि नंतर ऑटोमॅटिक त्याला भाजण्यासोबत हे रवासोबत कधी भाजला तर क्रंचपणा येऊन जातो. सतत भाजत राहिल्याने कलर लगेच चेंज होतो. बघू शकता आपण तेल सुटायला लागलेले आहे. सुगंध खूप छान आणि तुम्हाला सांगू शकत नाही मी इतका छान सुगंध येत आहे. एकीकडे आपण गरम पाणी ठेवलेले आहे त्याच्यात टाकण्यासाठी, जसं आपण रव्याला टाकतो त्याचप्रमाणे. अजून एक चमचाभर तूप टाकून घेते. जसे लागले तूप तसे टाकलेले आपण, तेलही वापरलेले आहे. कलरही खूप छान आहे. बघू शकता किती सुटसुटीत होत आहे. जसं जसं भाजलं तसं तसा कढाईलाही सोडायला लागलेला आहे रवा, हे सॉरी मुगा डाळीचा हलवा. हा हा गरम पाणी तापले का आपण गरम पाणीच वापरणार आहे, आपण दूधही वापरू शकतो. किती सुटसुटीत झालेला बघू शकता आपण, किती छान भासत आलेला आहे बघा, किती सुटसुटीत. रंगही चेंज झालेला आहे छानपैकी.
रंग चेंज झालेले आहे. आता आपण गरम पाणी टाकून घेणार आहे. सावकाशपणे आपल्याला गरम पाणी टाकणं आहे, कारण की तूप जास्त तापलेलं राहते आणि तेलही टाकलेले आहे, त्यामुळे सावकाशपणे थोडे थोडे करून पाणी पुन्हा टाकणार आहे आपण. अजून थोडेसे पाणी, 1 ते 1.5 वाटी मी पाणी टाकून घेतलेले आहे. आपण दूधही वापरू शकता गरम करून. बघू शकता सर्व पाणी रिलीज झालेले आहे. आता पुन्हा थोडेसे 2 वाट्या पाणी लागलेले आहे पूर्ण. आपण 1 वाटी डाळ आहे तर 2 वाटी साखर टाकून घेणार रव्यात नाही हलवात. आपण आपल्या गोडीप्रमाणे कमी जास्त साखर करू शकता. कमी गोड खात असला तर कमी टाका, पण हा परफेक्ट प्रमाण आहे. एक 5 मिनटं मी झाकून ठेवणार याला. 2 ते 3 मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहे. बघू शकता मस्त तेल सुटलेले आहे. तर लागलीच आपण विलायची पूड, विलायची कुटून टाकली तरी चालते. 1 वाटीला 2 वाटी साखर तेही टाकणार. आता मस्तपैकी त्याला फिरवून घेणार आहे, फ्राय करून घेणार आता. आणि राहिलेले तूप आपण तेही टाकून घेणार.
असा खमंग असा हा मुगाच्या डाळीचा हलवा आपला तयार झालेला आहे. एक 5 मिनिटात आता पूर्णपणे तयार होणारच आहे. फूड कलर नाही, काहीच नाही, साधं सोपं बनवलेलं आहे. किती भारी झालं आहे बघू शकता. रेसिपी आवडली तर नक्की सबस्क्राईब करा नवीन असणाऱ्यांनी. किती छान चकाकी आलेली आहे. साखर पण मस्तपैकी वितळून घेतलेली आहे, वितळलेली आहे. आपण पाकही करून टाकू शकतो याच्यात, एकदम असं साखर नुसती पाण्यात विरघळून.